नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ, नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका P10 म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील 115 म्हणजेच शालेय आर्थिक व्यवस्थापन या विषयाची माहिती पाहूया. खरेदी केलेल्या वस्तूंचा महत्तम उपयोग. त्यातील पहिला मुद्दा आहे साहित्य खरेदीच्या वेळेस घ्यावयाची काळजी. शाळेकरिता लागणारे साहित्य खरेदी करताना मुख्याध्यापकांनी वस्तूंची उपयुक्तता व गुणवत्ता या गोष्टींचा प्रथम विचार करावा. 1. अनेक वर्ष राखून ठेवावयाच्या रजिस्टरांच्या कागदाची प्रत चांगली, लेजर पेपर, चांगली छपाई असलेले मजबूत बांधणी असावी. 2. वस्तूंची गुणवत्ता व तिची किंमत यांविषयी अनेक ठिकाणी चौकशी करून मगच खरेदी करावी. 3. कमी गुणवत्ता असलेल्या वस्तू उधार घेण्यापेक्षा अधिक गुणवत्ता असलेल्या वस्तू रोखीने घ्यावी. 4. अधिक रकमेची साहित्य कोटेशन मागवून खरेदी करावे. 5. लौकिक करिता जास्त रकमेच्या परंतु एखाद्या वेळेस उपयोगी पडणाऱ्या वस्तू खरेदी करण्याचे टाळावे. 6. विषयासाठी लागणारे साहित्य विषय शिक्षकांना च्या सल्ल्याने घ्यावे. 7. विक्रेत्यांच्या आग्रहाला व खुशामतीला बळी पडू नये. दुसरा मुद्दा आहे स्टेशनरीचा आवश्यक तितकाच उपयोग किंवा वापर. कार्यालयाच्या वापराकरिता स्टेशनरीचा वापर भरपूर चालू असतो. त्यासाठी खर्चही बराच होतो, परंतु खर्च सार्थकी लागेल हे पाहणे मुख्याध्यापकांचे काम आहे. कागद, पेन्सिली, शाई यांचा वापर होताना नासधूस होणार नाही हे पाहावे. कमी अधिक मजकुराच्या पत्रव्यवहारासाठी लहान मोठ्या आकाराची लेटर हेड्स वापरावीत. कार्बन कागदाचा पूर्ण क्षमतेने वापर होईल हे पाहावे. तिसरा मुद्दा आहे वस्तूंचा योग्य वापर व देखभाल. पुष्कळ वेळेस मधल्या सुट्टीत मुले वर्गात खेळताना किंवा पळताना बाकावरून पळताना बाकाचे नटबोल्ट्स काढतात, त्यामुळे फर्निचरचे नुकसान होते. परीक्षा अगर समारंभाच्या वेळेस बाक हलविताना निष्काळजीपणामुळे मोडतोड होते. नकाशाची पट्टी मोडल्याने पुढे नकाशाही फाटतो व तो निरुपयोगी होतो. अशा वस्तूंची तसेच खेळ साहित्यांची दुरुस्ती लागलीच करून घेणे चांगले. वस्तू ठेवण्याचे कपाट, रॅक, पेट्या वगैरे गोष्टी किंवा सोयी कराव्यात. वस्तूंच्या देखभालीकडे लक्ष पुरविणे म्हणजे वस्तूंचे आयुष्य वाढविणे आहे. शालेय मालमत्तेची देखरेख शाळेतील शिपायांना मालमत्तेचे महत्त्व समजावून सांगून त्यांच्या सहकार्याने करावी. 4. शैक्षणिक साहित्याच्या कार्यक्षमतेने वापर. शाळेतील अध्यापनास उपयुक्त साधने व उपकरणे खरेदी केली जातात. त्या सर्वांचा योग्य वेळी उपयोग केला गेला पाहिजे. कंपास पेटी आहे, परंतु गणित शिक्षक हातानेच फळ्यावर वर्तुळ, त्रिकोण काढतात.
पृथ्वीचा गोल व गतीचे मॉडेल्स आहे, परंतु भूगोल शिक्षक हाताने हवेमध्ये हाताच्या सहाय्याने पृथ्वीचा आकार व गती समजावून सांगतो. हृदयाचे मॉडेल आहे, परंतु शास्त्राचा शिक्षक हाताची मूठ वळवून हृदयाचा आकार दाखवितो. खेळाकरिता डंबेल, जोडी, लेझीम, घुंगूरकाठी, चेंडू इत्यादी साहित्य आहे, परंतु मुले क्रीडांगणावर इकडे तिकडे पळून तास घालवतात. अनेक उपयुक्त तक्ते धूळ खात पडलेले आहेत. अशी दृश्ये दिसावयास नको. खरेदी केलेल्या वस्तूंचा जास्तीत जास्त वेळा अधिक कार्यक्षमतेने मुलांकरिता उपयोग होईल हे पाहावे. शैक्षणिक साधने अध्यापन अध्ययन प्रक्रियेत जिवंतपणा आणतात, गोडी निर्माण करतात, विद्यार्थ्यांची जिज्ञासा शमवितात व त्यांचा अध्यापनाचा आनंद वाढवितात असतात. मुख्याध्यापकांनी दक्ष राहून चौफेर लक्ष दिल्यास हे शक्य होईल. खरेदी केलेल्या वस्तू विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त उपयोगी पडल्याचे समाधान मिळेल. या कामी शिक्षक बांधवांना वारंवार सूचना देऊन त्यांचे सहकार्य मिळवावे.